आस मिलनाची भाग 32. माधुरी जेव्हा मिस्टर कपूर यांना बोलते तेव्हा उमेश त्या दोघांना बोलताना बघतो. तेव्हा तो पण तिथेच थांबतो आणि माधुरीची वाट बघू लागतो. उमेश वाट बघत आहे हे माधुरीने मिस्टर कपूर यांच्यासोबत बोलताना बघितलं होतं. त्यामुळे ती मनातल्या मनात विचार करत होती, मला माहीत आहे तुम्ही कधीच बदलणार नाहीत आणि मी हे नक्कीच सिद्ध करेल. मिस्टर कपूरसोबत बोलताना बघून तुम्हाला नक्कीच राग आला असेल. तुमचा आणखी एक राग आणि मी कायमचं तुमच्यापासून दूर होऊन जाईल. कारण ज्या नात्यामध्ये विश्वास नाही आहे ते नातं संपवून टाकणंच योग्य आहे. पण इकडे तर उमेशला कसलाच राग आला नव्हता. त्याने तर खूप प्रेमाने माधुरीला विचारलं, तू अगोदरपासूनच मिस्टर कपूर यांना ओळखतेस का? पण माधुरीने तर अगोदरच ठरवलं होतं की उमेशला रागाला आणायचं. त्यामुळे ती म्हणाली, मी ओळखत नव्हते आणि ते काय आहे ना, तुम्ही मला सांगितलं होतं की मी माझ्या अय्याशीसाठी लोकांशी संबंध जोडते, तर मी तेच करत होते, त्यांना पटवण्याचा प्रयत्न करत होते. हे ऐकून उमेशला खूप वाईट वाटलं. तो म्हणाला, प्लीज माधुरी, असं बोलू नकोस, तू अशी नाहीयेस. तेव्हा मध्येच त्याला थांबवत माधुरी म्हणाली, का बोलू नको? तुम्ही बोललात तर बरोबर आणि मी बोलले तर चुकीचं? आणि तसंही मी काही वेगळं बोलते का? तेच तर बोलते ना जे तुम्ही 3.5 वर्षापूर्वी बोलला होतात. वाईट वाटत आहे ना हे सगळं ऐकून? तर मग विचार करा, जेव्हा तुम्ही मलाही म्हणाला होतात तेव्हा मला काय वाटलं असेल, मी ते सगळं कसं सहन केलं असेल, तुम्हाला काही अंदाज आहे का? मी गप्प आहे, मी तुमच्यावर ओरडत नाही आहे याचा अर्थ असा नाही की मला ओरडता येत नाही. मी फक्त यासाठी गप्प आहे कारण बाबांची इथे खूप इज्जत आहे. मला हे मुळीच वाटत नाही की माझ्यामुळे त्यांच्याकडे कोणी बोट दाखवेल, कारण मी इथे आल्यानंतर त्यांना वचन दिलं होतं की त्यांच्या इज्जतीवर मी कधीच डाग लागू देणार नाही. हे ऐकून उमेश चकित झाला आणि म्हणाला, याचा अर्थ असा आहे की तू इथे आहेस हे बाबांना माहीत आहे? त्यावर माधुरी म्हणाली, तुम्ही हे जाणून घेऊन काय करणार आहात? आणखी एक आरोप माझ्यावर लावणार आहात का? अगोदर तुम्ही माझ्या भावाला, मानसला आणि परेशला, परेशसारख्या मित्राला नजर मिळवण्याच्या लायकसुद्धा सोडलं नाही, तर मग तुम्ही आता बापलेकीच्या नात्यावर सुद्धा बोट ठेवणार आहात का? अगोदर तुम्ही माझा भाऊ माझ्यापासून हिरावून घेतला, आता माझे आईबाबा माझ्यापासून हिरावून घेणार आहात का? तुमच्याजवळ येऊन मी माझा भाऊ, माझे मित्र सगळं काही गमावून बसले. त्यामुळे मला वाटत आहे की सलोनी पण तुमच्याजवळ येऊन सगळं काही गमावून बसणार नाही ना? कारण मी तिला खूप मुश्किलीने सांभाळलं आहे. बिना आईवडिलांच्या लेकराचं दुःख का मला माहीत आहे. त्यामुळे मला हे होऊ द्यायचं नाही की तिने पण हे दुःख सहन करावं. मी तुमच्यासमोर हात जोडते, तुमचे उच्च विचार तुमच्याजवळ ठेवा प्लीज, त्यासाठी मला माफ करा. आम्हा मायलेकीपासून दूर राहा, माधुरी म्हणाली आणि ऑटो थांबवून त्यामध्ये बसून निघून गेली. उमेशला आज खऱ्या अर्थाने माधुरीच्या दुःखाची जाणीव झाली होती आणि हे दुःख त्यांनी स्वतःच तिला दिलेलं होतं.
ज्याने तिच्यावर एवढं प्रेम केलं होतं त्यानेच तिला हे दुःखसुद्धा दिलं होतं. त्यावेळी तो इच्छा असूनसुद्धा तिला त्याच्या मिठीत घेऊ शकला नव्हता. त्याला स्वतःचाच पुन्हा एकदा खूप राग येत होता. त्याला माधुरीच्या दुःखावर फुंकर घालायची होती, पण तो खूप विवश झाला होता. काही वेळ विचार केल्यानंतर त्यांनी गाडी माधुरीच्या घराकडे वळवली. इकडे माधुरी तिच्या रूममध्ये बसून रडत होती. तिने आज तिच्या मनातली सगळी भडास उमेशवर काढली होती, तरीसुद्धा माहीत नाही तिच्या डोळ्यातले अश्रू थांबण्याचे नाव घेत नव्हते. ती फक्त रडत होती आणि त्या डोळ्यातल्या पाण्यासोबत तिच्या मनातला सगळा राग, नाराजगी वाढत होती. एवढं सगळं बोलल्यावर सुद्धा उमेश रागवला नाही हे तिला कुठेतरी मनातल्या मनात खटकत होतं. उमेश शालिनीच्या घरी पोहोचला. योगायोगाने त्यावेळी घरी कोणीच नव्हतं. त्याला माधुरीच्या रडण्याचा आवाज ऐकू आला तेव्हा तो तिच्या रूममध्ये गेला. तिथे माधुरी एका कोपऱ्यात बसून गुडघ्यात मान घालून रडत होती. उमेश धावत तिच्याजवळ गेला आणि तिला त्याच्या मिठीत घेतलं. त्याच्या मिठीमध्ये माधुरी आपोआप विरघळून गेली आणि जोरजोरात रडू लागली. उमेशच्या डोळ्यातून पण अश्रू वाहू लागले. त्याला समजत नव्हतं की तिला कसं शांत करावं. तेव्हा त्याने त्याचे ओठ माधुरीच्या ओठांवर ठेवले आणि तिला स्वतःकडे ओढलं आणि गच्च मिठी मारली. थोड्या वेळानंतर माधुरी शांत झाली तेव्हा उमेश तिच्या माथ्यावर किस करत तिच्या पाठीवर हात फिरवू लागला. थोड्या वेळाने माधुरी झोपून गेली तेव्हा त्याने तिला बेडवर झोपवलं आणि तिला पांघरून घालून तिथून निघून गेला. माधुरीच्या डोळ्यातले अश्रू उमेशला खूप तकलीफ देत होते. त्याला माधुरीच्या दुःखाची जाणीव होत होती. त्याला स्वतःच्या चुकीचा पश्चाताप होत होता. खूप वेळ विचार केल्यानंतर त्याने मानसला फोन केला आणि म्हणाला, मानस, तू उद्या येऊन जा, माधुरीला तुझी खूप गरज आहे. मानस हे ऐकून घाबरून गेला. तो त्याचवेळी जिन्यावरून खाली उतरत होता. घाबरल्यामुळे त्याचा आवाज वाढला. तो म्हणाला, माधुरी ठीक तर आहे ना? काय झालं तिला? त्याच्या आवाजामध्ये एवढी घबराट होती की खाली बसलेल्या सीमाताई आणि दामोदर राव पण चकित झाले. मानस, काय झालं माधुरीला? उमेशने पुन्हा तिला काही म्हटलं तर नाही ना? सीमाताईंचं बोलणं ऐकून मानस चकित झाला. तुम्हाला कसं माहीत की भाईला माधुरी भेटली आहे? त्यावर सीमाताई गप्प बसल्या. हे ऐकून तिकडे उमेश पण चकित झाला आणि म्हणाला, मानस, आईला कसं काय माहीत माधुरीबद्दल? भाई, तेच तर मी विचारत आहे. एक मिनिट भाई, मी फोन स्पीकरवर टाकतो. मानस म्हणाला, आई बाबा, तुम्हाला अगोदरपासूनच माहीत होतं की माधुरी इथे आहे, तर तुम्ही माझ्यापासून हे सगळं का लपवलं? उमेश म्हणाला. त्यावर दामोदर राव म्हणाले, हो, आम्हाला माहीत होतं. त्या दिवशी जेव्हा तू माधुरीवर रागावून निघून गेलास तेव्हा माधुरीने मला फोन केला आणि सगळं काही सांगितलं. उमेश, तू फक्त माधुरीवर बोट ठेवलं नाहीस तर आमच्या संस्काराला सुद्धा चुकीचं ठरवलं. आम्ही तुला बरोबर आणि चूक यामधला फरक समजावू शकलो नाही. आम्ही तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती एवढी दुःखी झाली होती की ती थांबायला तयार नव्हती. आम्ही तिला खूप समजावलं की कमीत कमी मानसला तरी भेट, पण ती फक्त एवढं म्हणाली, हे सगळं झाल्यानंतर मी मानसशी नजर मिळवू शकत नाही. त्यानंतर मी तिला मुंबईला पाठवून दिलं. तुम्हाला तर माहीतसुद्धा नसेल की तिने ड्रेस डिझाईन कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला होता आणि त्याच दिवशी तिचं सिलेक्शन झालं आहे. ही खबर आली आली आहे हे तिला तुम्हाला सांगायचं होतं, पण ती सांगू सुद्धा शकली नाही. आणि त्याच सिलेक्शनच्या आधारावर तिचं त्या इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन झालं. मी जेव्हा फीस जमा करू लागलो तेव्हा तिने नकार दिला आणि स्कॉलरशिपसाठी अप्लाय केलं. पूर्ण कोर्स तिने स्कॉलरशिपवर कंप्लीट केला आहे. एवढंच नाही तर राहण्याची आणि खाण्यापिण्याची सोयसुद्धा तिने ट्युशन घेऊन केली आहे. ती खूप स्वाभिमानी मुलगी आहे. बाबा, अनुराधा आंटी तिला ओळखतात का? उमेश म्हणाला. त्यावर दामोदरराव म्हणाले, हो, मीच त्यांना तिचा लोकल गार्डियन बनवलं होतं. त्यांना सांगितलं होतं की कधी गरज पडली तर तिच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. पण तिच्या स्वाभिमानाने तिला कोणाचीच मदत घेऊ दिली नाही. माझ्या सांगण्यावरून अनुराधा तिच्यावर नजर ठेवून होत्या आणि जेव्हा तिचा कोर्स कंप्लीट झाला तेव्हा तिने कॉम्पिटिशनसुद्धा जिंकलं. तेव्हा मी अनुराधांना सांगून तिला आपल्या कंपनीमध्ये अपॉइंट करायला सांगितलं. पण तिला हे माहीत नव्हतं, कारण मला माहीत होतं की जेव्हा तिला हे कळेल तेव्हा ती कंपनी सोडून देईल. मी मानतो की त्यावेळेस माझ्याकडून एक चूक झाली, पण बाबा तुमच्याकडून सुद्धा एक चूक झाली आहे. तिला असं एकटीला येऊ द्यायला नाही पाहिजे होतं. त्यावेळेस तिला तुमच्या आधाराची खूप गरज होती, उमेश म्हणाला. त्यावर दामोदरराव म्हणाले, तुला काय वाटतं की आम्ही तिला थांबवण्याचा प्रयत्न केला नाही? पण त्यावेळेस तिला एकटीला राहायचं होतं आपल्या सगळ्यांपासून दूर, म्हणजे ती स्वतःला सावरू शकेल. मानसने रडत रडत आईबाबांना मिठी मारली आणि म्हणाला, माझ्या बहिणीने किती सहन केलं आणि मी काहीच करू शकलो नाही. मानस, तू इथे येऊन माधुरीला भेटून घे, उमेश म्हणाला. पण भाई, तू तर म्हणाला होतास ना की तू तिला मनवशील, मानस म्हणाला. हो, मी म्हणालो तर होतो, पण आता मला तिला थोडा वेळ द्यायचा आहे. आज तिने तिचा सगळा राग माझ्यावर काढला आहे. तिला आता यावेळी तुझ्या प्रेमाची गरज आहे, तिला तिच्या भावाची गरज आहे. त्यामुळे तू इकडे येऊन जा. तसंही मला यायला खूप वेळ आहे, तोपर्यंत मला तिला वेळ द्यायचा आहे, म्हणजे ती स्वतः सगळ्या गोष्टी विसरून माझ्याजवळ येईल, उमेश म्हणाला. ठीक आहे भाई, मानस म्हणाला. दुसऱ्या दिवशी शालिनी ऑफिसला गेली नाही. उमेशचं मन ऑफिसमध्ये लागत नव्हतं. तो विचार करत होता, माहीत नाही माधुरी कशी असेल. तरीसुद्धा ऑफिसमध्ये काम असल्यामुळे तो थांबला होता. इकडे मानसने प्रियाला सगळं काही सांगितलं आणि मुंबईला जात आहे सांगितलं. तेव्हा प्रिया म्हणाली, तू मूर्ख आहेस ना, तर मूर्खच राहशील. माधुरीला आता तुझी नाही भाईची गरज आहे. आता तर तिने तिच्या मनातली भडास काढली आहे. आणखी काही वेळ तिला भाईसोबत घालवू दे. आपण काही दिवसानंतर जाऊयात, प्रिया म्हणाली. मानसला प्रियाचं म्हणणं पटलं होतं. त्यांनी उमेशला फोन केला आणि सांगितलं, भाई आम्ही पुढच्या वीकमध्ये मुंबईला येणार आहोत. तोपर्यंत तू तुझी आणि माधुरीची काळजी घे, मानस म्हणाला. संध्याकाळी उमेश सुमनताईंच्या घरी आला. त्याला माधुरीला बघायचं होतं, पण ती त्याच्यासमोर येत नव्हती. तो थोडा वेळ सलोनीसोबत खेळून परत त्याच्या फ्लॅटवर आला. तो एक नजर माधुरीला बघण्यासाठी बेचैन होत होता. जेव्हा त्याला सहन झालं नाही तेव्हा तो सगळेजण गेल्यानंतर गुपचूप खिडकीमधून माधुरीच्या रूममध्ये आला. माधुरी सलोनीला जवळ घेऊन झोपली होती. उमेश तिच्या बाजूला बसून तिला मन भरून बघत होता. थोडा वेळ बघितल्यानंतर त्याने गुपचूप त्याच्या खिशातून ती पेंजन काढली आणि माधुरीच्या पायात घातली. त्यानंतर तिच्या डोक्यावर हात फिरवत तो म्हणाला, मी तुझी वाट बघेल, कारण तूच माझं आयुष्य आहेस. तुझ्या आनंदाशिवाय मला काहीच नकोय, उमेश म्हणाला आणि निघून गेला. उमेश जाताच माधुरी उठून बसली. थोडा वेळ डोळे बंद करून ती आता उमेश जे काही बोलला ते आठवू लागली. त्यानंतर डोळे उघडून उमेशने तिच्या पायात घातलेली पैंजण बघितली. काहीतरी विचार केल्यानंतर पायातून ती पैंजण काढली आणि कपाटात ठेवून दिली आणि बेडवर येऊन सलोनीला जवळ घेऊन झोपून गेली. ती विचार करत होती की उमेशजी, मला माहीत नाही की तुम्ही बदलला आहात की नाही. मला तर फक्त एवढेच माहीत आहे की तुमच्याजवळ आल्यानंतर मी माझ्या जीवापेक्षा प्रिय असलेल्या भावाला गमावून बसली आहे. एवढा मोठा आरोप लावल्यानंतर माझी हिंमत होत नव्हती की मी मानसच्या नजरेला नजर मिळवू शकेल. पण आता मला सलोनीला गमवायचं नाहीये. मला भीती वाटत आहे की मी जर पुन्हा एकदा तुमच्याजवळ आले तर मला त्याची किंमत सलोनीला गमावून चुकवावी लागेल. मी माझ्या सलोनीशिवाय जगू शकत नाही. त्यामुळे माझं तुमच्यापासून दूर राहणंच योग्य आहे. तुम्हाला आणखी मुली मिळतील जीवनसाथी बनवण्यासाठी, पण मला माझी मुलगी पुन्हा कधीच मिळू शकत नाही. त्यामुळे मी कोणत्याही किमतीवर सलोनीला माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही. माधुरी सलोनीकडे बघू लागली आणि म्हणाली, मी सलोनीमुळेच पुन्हा एकदा जगायला शिकले आहे. मी कसं काय ती वेळ विसरू शकते जेव्हा सलोनीने मला पहिल्यांदा मम्मी म्हटलं होतं. त्यावेळेस जी फिलिंग माझ्या मनात आली होती ती फिलिंग मी कसं काय विसरू शकते. मी माझं बालपण माझ्या आईशिवाय घालवलं आहे. त्यामुळे मी सलोनीपासून तिची आई हिरावून घेऊ शकत नाही. दुसऱ्या दिवसापासून माधुरीने ऑफिसला जायला सुरुवात केली होती. सगळं काही नॉर्मल होतं. ती अगोदरपासूनच उमेशसमोर जाण्याचं टाळत होती आणि आताही ती तेच करत होती. उमेशने जेव्हा तिच्या पायामध्ये ती पैंजण बघितली नाही तेव्हा तो उदास झाला. आता त्याने सुद्धा उगाच विनाकारण तिला परेशान करायचं बंद केलं. तो फक्त आता दुरूनच तिला बघत होता. तो रोज संध्याकाळी सलोनीसोबत वेळ घालवण्यासाठी तिच्या घरी जायचा. सलोनी हळूहळू उमेशसोबत खूप मिसळून गेली होती. माधुरी गुपचूप तिच्या रूममध्ये बसून दोघांना खेळताना बघत असायची. जेव्हा उमेश यायचा तेव्हा ती गुपचूप त्याच्यासाठी कॉफी बनवायची आणि त्याला देऊन यायची. आणि जेव्हा माधुरी रूममध्ये जायला निघायची तेव्हा उमेश सुमनताईंना आवाज देऊन म्हणायचा की मी संध्याकाळी जेवण करून जाणार आहे. दोघांमध्ये एक अबोला निर्माण झाला होता. मानस फोन करून सगळी खबर घेत होता. जेव्हा माधुरीचं गप्प बसणं त्याला सहन झालं नाही तेव्हा तो प्रियाला घेऊन माधुरीला भेटण्यासाठी मुंबईला आला. पण उमेशने त्याला माधुरीशी या गोष्टीवर बोलायला मनाई केली. पण भाई, असं कधीपर्यंत चालणार आहे? तिला समजत का नाहीये की तू आता किती बदलला आहेस? तुला तुझ्या चुकीचा पश्चाताप होत आहे, मानस म्हणाला. त्यावर उमेश म्हणाला, मानस, ती माझ्यामुळे खूप तकलीफमध्ये आहे आणि मला तिची तकलीफ अजून वाढवायची नाहीये. तिचा शांतपणा मला खूप त्रास देतो. मला तर हे सुद्धा माहीत नाही की ती अजूनसुद्धा माझ्यावर रागावली आहे की नाही. पण जे काही असेल मी तिला आता कोणत्याच गोष्टीसाठी फोर्स करणार नाही. जर ती माझ्यापासून दूर राहून सुद्धा खुश आहे तर तेही चांगलंच आहे. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तिची वाट बघेल. उमेशच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं. मानस आणि प्रियाला माधुरीचा ॲड्रेस सांगून तो निघून गेला.